मोहोळ येथे खरीप हंगाम नियोजनाची आढावा बैठक संपन्न. विविध योजनेअंतर्गत निवड झालेल्या शेतकरी बांधवांना ट्रॅक्टर व अवजारांचे वाटप, फीत कापून श्रीफळ वाढवून उद्घाटन आमदार राजाभाऊ खरे यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार राजूभाऊ खरे यांच्या तालुका कृषी अधिकारी अतुल पवार यांच्या वतीने शाल, श्रीफळ व फेटा बांधून व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. शासनाच्या कृषी विभागाचे वतीने मोहोळ आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समवेत मोहोळ येथे शनिवार दिनांक 10 मे रोजी चालू सन 2025-26 सालातील खरीप हंगामाची पूर्वतयारीची नियोजन बैठक संपन्न झाली. सदरचे दोन्ही तालुक्यातील वेगवेगळ्या होणाऱ्या या शेतकरी आणि कृषी विभागाच्या संयुक्त बैठकीच्या अध्यक्षस्थानी मोहोळ, पंढरपूर आणि उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू खरे उपस्थित होते. मोहोळ येथील कृषी विज्ञान केंद्र मोहोळ येथे ही नियोजनाची बैठक संपन्न झाली. सुरुवातीला सकाळी 11 वाजता फक्त मोहोळ तालुक्यातील शेतकरी आणि कृषी विभागाच्या अधिकारी यांच्यात बैठक संपन्न झाली. त्यानंतर दुपारी 12 वाजता उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकरी आणि या भागातील कृषी विभागाचे शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्यात बैठक संपन्न झाली. खरीप पिकांचे नियोजनाचे सादरीकरण होणार आहे. या बैठकीवेळी विविध पीक उत्पादनामधून ज्या शेतकऱ्यांनी स्पर्धेत यश मिळाले आहे त्यांचा सन्मान आमदार राजाभाऊ खरे यांच्या हस्ते करण्यात आला. विविध योजनेअंतर्गत निवड झालेल्या शेतकरी बांधवांना ट्रॅक्टर व अवजारांचे वाटप आमदार राजाभाऊ खरे यांच्या हस्ते करण्यात आले. सन 2024-25 मध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या कृषी विभागातील अधिकारी व कर्मचारी यांचा प्रमाणपत्र देऊन आमदार राजू खरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या प्रसंगी आमदार राजाभाऊ खरे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. पहा व्हिडिओच्या माध्यमातून.
आज आपल्या मोहोळ येथील कृषी विभागाच्या ऑफिसमध्ये साजरा होत असताना या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आमचे नेते, ज्यांनी हयातभर या शेतीच्या कार्यामध्येच आयुष्य घालवलं, ते आमचे सर्वांचे लाडके नेते बळीराम काका साठे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चरणराजे चौरे, या मोहोळ नगरपालिकेचे प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर, श्रीकांत देशमुख, माझे मित्र नगरसेवक सत्यवान देशमुख, मंगेश आबा आणि विशेष करून या कार्यक्रमाचं आयोजन कृषी अधिकारी म्हणून अत्यंत चांगले केले ते आमचे पवार साहेब. कोणाची नावं राहिली असेल तर क्षमा असावी. आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला मोहोळ मतदारसंघातील आमचा शेतकरी बांधव, उत्तर सोलापुरातून आलेला शेतकरी बांधव, बंधू आणि भगिनींनो, आज हा कार्यक्रम करत असताना शासन हे शेतकऱ्यांसाठी विविध योजनेच्या मार्फत शेतकरी सक्षम झाला पाहिजे. तो अन्नदाता आहे, तो जगाचा पोशिंदा आहे. परंतु आज देशामध्ये, राज्यामध्ये जर एक विदारक चित्र आपल्याला पाहायला मिळत असेल तर याच 2 वर्षामध्ये 3000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यावेळेला अधिवेशन चालू होतं तर 5 आठवड्याच्या बजेटच्या अधिवेशनमध्ये आम्ही सरकारकडे आशेनं बघत होतो की शेतकऱ्याला कर्जमाफी मिळावी, परंतु शेतकऱ्याला कर्जमाफी मिळाली नाही. निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये राज्याच्या सत्तेवर जर आलो तर सात बारा कोरा करू असं सांगणारं सरकार ज्यावेळी राज्याच्या सत्तेवर येतं त्यावेळेला शेतकऱ्यावर वाऱ्यावर सोडलं जातं. ही शोकांतिका गेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये मी आमदार म्हणून पाहिली. प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी मतदान केलं, परंतु 5 आठवडे मी पाहत होतो की सरकार हे शेतकऱ्याप्रती अनास्थ आहे, अशा पद्धतीची भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण झाली. लाडक्या बहिणीला जरूर पैसे द्या, पण शेतकरी जर जगला नाही तर तुम्ही धान्य कुठून आणणार? मग माझे मित्र बोलले की गीर गाय ही गुजरातची म्हणून आज देशामध्ये, देशाच्या बाहेर उदयास येत असताना आपली खिलार गाय हे मागं पडत आहे. याही गोष्टीचं आत्मचिंतन माझ्यासारखा कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला म्हणालो की मी बघायला येतो तुमच्या गायी, तर माझ्या जर घरी भेटायला आला तर माझ्याकडे 30-40 गायी आहेत. प्रचंड जनावरांचं प्रेम असणारा हा आमदार तुमच्या मोहोळ तालुक्याला भेटला. त्याच्या दुधात काय, त्याच्या नफा तोटा न बघता 10-12 एकर वैरण करून जनावरं कशी जगवायची ही भूमिका मी ठेवली. मला एक आवड होती आणि म्हणून बांधवांनो की अमूलाग्र असं आपल्याला शेतीमध्ये बदल करावा लागेल. येणारा काळ हा अत्यंत कठीण आहे. शेतामधून आपले मुलं बाहेर पडायला लागलेले आहेत. IT company असते, विविध उद्योग असते आणि मग शहरीकरणाची वाढ होत असताना महात्मा गांधींनी सांगितलं होतं की गावाकडे चला. आज गावाकडे परिस्थिती अशी आहे की बाहेरून लोक कामाला आणावे लागतात, आता कामगार भेटत नाही. औद्योगिकरणाची कास ज्यावेळी पकडली तेव्हा बाटलावर आता कारखाने चालू व्हायला लागलेले. आणि मग शेती तुम्ही उद्या काय देणार आहात? तर मग शेती जगली पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे. तो या जगाचा अन्नाचा पोशिंदा आहे, तो जर जगला नाही तर येणारा काळ हा अत्यंत बिकट असेल. आणि म्हणून एक आमदार म्हणून मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सांगतो, सरकारकडे ज्या ज्या योजना असतील त्याच्या साऱ्या योजनेचा फायदा शेतकऱ्याच्या निगडीत ज्या योजना असेल त्या साऱ्या योजनेचा फायदा या मोहोळ तालुक्याला झाल्याशिवाय राहणार नाही. कृषी अधिकारी म्हणून पवार आपल्याला मी सूचना करतो की राज्य सरकार गेल्या वेळेला जे कृषी मंत्री होते दादा भुसे, आमचे चांगले मित्र होते, ते 30-32 वर्षाचा काळ आम्ही दादा भुसेंबरोबर काढला. DPDCची बैठक झाली, मी पहिला आमदार होतो की पीक विम्याचे पैसे हे शेतकऱ्याला द्या म्हणून कलेक्टरला मी धारावर धरलं. मला चरणदास कलेक्टरने 2 लेखी पत्र पाठवले पीक विम्याच्या संदर्भात. महाराष्ट्राच्या विधिमंडळात सुद्धा शेतकऱ्याला तुम्ही वाऱ्यावर सोडवणार आहात का? एकीकडे 3-3 हजार 4-4 हजार बोगस नावं टाकून कोट्यवधी रुपयाची लूट बीडमध्ये झाली, बीड नंतर उस्मानाबादमध्ये झाली. आणि उस्मानाबादमध्ये तर तुम्ही माहिती घ्या, तब्बल 3-3.25 हजार शेतकरी कुठले? बीडचे. आणि लाभ कुठे घेत आहेत? उस्मानाबादमध्ये. म्हणजे अशा पद्धतीचं एक विदारक चित्र पीक विम्याच्या संदर्भामध्ये भूमिका मी DPDCच्या बैठकीत लावली, माननीय मंत्री महोदयांना लेखी पत्र दिलं, राज्याच्या सर्वोच्च सभागृहामध्ये बोललो. त्यावेळेला आम्हाला असं कळालं की 6,000 कोटी रुपये हे शेतकऱ्यांसाठी पीक विमा कंपन्यांनी महाराष्ट्राच्या दिले. त्यातले 59 कोटी हे मोहोळ तालुक्याला आपल्या मोहोळ मतदारसंघाला आले. वर्तमानपत्रामध्ये मी पैसे आणले, तू कसे काय आणले पैसे, तुला काय संबंध आहे, तू निवडणुकीला पडला. विधानसभेच्या सभागृहात तर मी होतो, कृषी मंत्र्याकडे मी होतो, पवार साहेबांच्या मागे तगादा लावणारा मी होतो, भोसलेंच्या मागे तगादा लावणारा मी होतो, डेप्युटी कलेक्टरला धारेवर धरणारा मी होतो. परंतु वर्तमानपत्रामध्ये चुकीच्या बातम्या आणून 59 कोटी मी आणले मोहोळ तालुक्यातल्या शेतकऱ्यासाठी, अशा पद्धतीच्या खोट्या बातम्या टाकून शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते. याही गोष्टीची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी.
आपल्यावरती काय उपकार म्हणून दिलेले नाहीत पैसे. 6,000 कोटी रुपये महाराष्ट्र शासनाच्या वाट्याला आले महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी. आपल्यालाही पवार सूचना करतो, उद्या या संदर्भात आपल्याला बैठकीत बसायचंय की ज्या काही तक्रारी आलेल्या आहेत, आता समजा सत्यवान देशमुख याला पीक विमा 2,000 रुपये भेटलाय आणि रमेश बारसकरला पीक विमा 20 रुपये भेटलाय. हे कोणते निकष लावले तुम्ही शेतकऱ्यांना? एखाद्याला 100 रुपये आणि एखाद्याला 1000 रुपये. आता मग याच्यामध्ये सुद्धा गडबड झालेली आहे. हा निधी वितरित करण्यापूर्वी तिची आपल्याला सखोल चौकशी करावी लागेल. जर काही गडबड झाली तर कुणाची मुलीचा केली जाणार नाही, कारण शेतकरी अगोदरच मेलाय, त्याला आता जास्त मारण्याचा प्रयत्न करू नका, अशी सूचना मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला करतो. ज्यांना ज्यांना बक्षीस मिळाली आज कदाचित घरी जात असताना त्यांना आनंद होईल. आमच्या आष्टीमधला एक शेतकरी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये केळीची लागवड करतो आणि लागवड केलेली केळी देश विदेशामध्ये जाते आणि त्या संदर्भामध्ये आज त्याला गुच्छांनी आंब्याचं झाड देऊन त्याला गुलाबाचा फूल देऊन सत्कार केला. हा एक आनंदाचा क्षण आहे. पण आष्टी हे माझ्या बाजूचं गाव, मी रोपड्याचं आणि ते आष्टीचं, एक आनंद होतो. आपल्याच तालुक्यातला आहे सत्यवान. कधी इंदापूर, कधी मुंबई, कधी पुण्यावरून तुमच्या माझ्या आमदाराला माणसं आणावी लागली. आता जो आमदार आहे हा आपल्यातला भूमीतला आमदार आहे, त्यामुळे इथली साऱ्या गोष्टी हा स्थानिक आमदार म्हणून मला लक्षात येतात. आणि मग तो आष्टीचा शेतकरी विदेशामध्ये केळी घेऊन जातोय आणि त्याचा सत्कार हा कृषी भवनामध्ये होतो. अशा अनेक शेतकऱ्यांचे सत्कार झाले पाहिजे. हा मोहोळ तालुका येणाऱ्या काळामध्ये आपण पाचाल. आपण खिलार गायचं संगोपन सांगितलं मला. आता आपल्या तालुक्यामध्ये अत्यंत चांगला काम करणारा आमदार भेटलेला आहे. तुमच्या खांद्याला खांदा देऊन काम करेल. मलाही जनावरांची आवड आहे. आपली मदत घेऊन इथं शेतकऱ्याला कसा आपला फायदा होईल त्या पद्धतीने आपण येणाऱ्या कालखंडामध्ये एक रूपरेषा आखू, त्या पद्धतीने काम केलं जाईल. सिंचनाच्या बाबतीमध्ये जर शेतकऱ्याला पाणी दिलं, रस्ता दिला, तर या जगात शेतकऱ्यासारखा सुखी कुणीच नाही. त्याला कुणाच्याही दारात जायची गरज नाही. तो लाखाचा पोशिंदा आहे. त्याच्या दारात तुम्हाला जावं लागेल, गहू मागायला जावं लागेल, ज्वारी मागायला जावं लागेल, दूध मागायला जावं लागेल. शेतकरी हा सदा नाही, परंतु त्याला रस्ता द्यायचा नाही, त्याला पाणी द्यायचं नाही, त्याला पीक विम्यामध्ये फसवायचा, त्याला बँकेचं द्यायचं कर्ज आणि तो संपला तरी ते कर्ज फेडत नाही, शेवटी त्या कर्जासाठी त्याला आत्महत्या करावी लागते. अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालं. आणि म्हणून मी आमदार झाल्यानंतर एक भूमिका घेतली की 20 वर्षापूर्वी आष्टी उपसा सिंचन योजना होती आणि त्याच्या शेतकऱ्यांची 30-32 कोटी रुपये भूसंपादनाची बाकी होते. सत्यवान, मी राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे तगादा लावला की आष्टा उपसा सिंचन योजनेला तुम्हाला मला 40 कोटी रुपये ताबडतोब द्यावे लागतील. आणि सत्यवान घेतल्याशिवाय उठलो नाही आणि मी बाळासाहेबांचा सैनिक आहे, लक्षात ठेव. आता आष्टीकरणाचं काम आपण चालू करतोय, पाण्याची गळती बंद होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आष्टीमधून एक थेंब सुद्धा पाणी न गळता ते शेतकऱ्याला जर मिळालं, त्याच्या शिवारामध्ये जर ते पाणी खेळलं तर खऱ्या अर्थाने विकास झाल्याशिवाय राहणार नाही. विकास काय असतो हे येणाऱ्या काळामध्ये हा राजू खरे दाखवल्याशिवाय सुस्त बसणार नाही. आपण सर्व इथं आलात, सर्व शेतकरी बांधव, आपल्याला बक्षीस मिळाले, उत्तेजनार्थ बक्षीस मिळाले, शासनाकडून काय आलेल्या योजनेतून आपल्याला बक्षीस मिळाली. एक गोष्टीची फक्त दुःख आहे की गोपीनाथ मुंडे ही जी योजना आहे ही अपघाती निधन झाल्यानंतर आपण 2 लाख रुपये 1 लाख रुपये देतो. या योजनेसंदर्भात मी पुढच्या बाजूने पंकजाताईंना भेटली तर थोडी जास्त आपल्याला निधीची मागणी.